करावया पार बाबा.
करावया करावया.
करावया
रे ना करावया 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 हारा हारा रे रे रे
चोखोबांनी क्षणाक्षणाला विचार केला, पांडुरंग भक्तीचा मळा फुलविला. मंडळी, ते चोखोबराय भगवंतानं शेवटच्या क्षणी स्वतःच्या पायाशी त्यांना जागा द्यावी. आजही पंढरपूरला गेला तर चोखोबरायांची समाधी ही पांडुरंगाच्या नामदेव पायरीच्याही पुढं आज आपणाला पाहायला मिळते. असं का घडतं? नाशवंत देह जाणार सकळ, नश्वर देह आहे, नाशवंत देह. पण इथं कितीही माणसांना ओरडून आरडून सांगितलं तरी महाराज हे पटायला काय लोकांना तयार नाही. आठशे वर्ष झाली ज्ञानोबरायांना जाऊन देह रूपानं, चारशे वर्ष झाली जाऊन तुकोबरायांना जाऊन, पण माणसांना अजून गाथा कुठं इतकी कळालेली आहे. एक तोरी ओवी अनुभवावी, ही ज्ञानोबरायांची ओवी माणसं कुठं अनुभवताय? आज आपण ज्यांचं पुण्यस्मरण करत आहोत त्या कुटुंबामध्ये दादांनी वडिलांची मुलांची नावं तरी काय ठेवावीत? राम, लक्ष्मण, मारुती आणि विठ्ठल. आज नावं काय? चिंट्या, पिंट्या. पोरग म्हणतंय माझं नाव टॉमी, त्या पोराचं पण नाव टॉमी, घरात कुत्रं आहे त्याचं पण नाव टॉमी. विठ्ठल. नावात बरंच काय आहे म्हणजे आपल्या नामजप व्हावा म्हणजे एकाच वेळेला राम, लक्ष्मण, मारुती आणि विठ्ठल. आज मी अनेक ठिकाणी महाराष्ट्रात कीर्तनाला जातोय, प्रत्येक ठिकाणी पाहतोय की प्रचंड संपत्ती घरामध्ये भौतिक सुख असताना सुद्धा मानसिक सुख आणि समाधानापासून माणसं वंचित आहेत. महाराज, सुख आणि समाधान ह्या दोन वेगळ्या कन्सेप्ट आहेत, वेगळ्या संकल्पना आहेत. सुखाच्या पाठीमागं जर आम्ही धावायला लागलो तर आम्हाला समाधान सुद्धा मिळत नाही. म्हणूनच तुकोबाराय सांगतात, चित्ती असू द्यावे तुकोबाराय समाधानच असं का महाराज म्हणले असतील तर त्याचं कारणच हे आहे की सुखाच्या पाठीशी पळण्यापेक्षा आहे त्याच्यात समाधान मानता आलं तरच खऱ्या अर्थानं जीवन माणसं.
समाधान. जैशी स्थिती आहे तैशा परी राही,
आपली जशी स्थिती आहे ठेविले अनंते चित्ती असू द्यावे.
तैसीची
पण आज समाधान माणसं आहेत नावाची नुसती समाधान, पण ते शोधून काय कुठं सापडायला तयार. जर विचारलं इकडं कुठं बंगल्याच्या माळरानात कुठं समाधान पुरलंय का? नाही. इकडं कुठं दुकानात समाधान विकत मिळतोय का? दुकानाचं नाव आहे समाधान किराणा स्टोअर, पण गेला की नुसत्या नोटाव पालथा पडतोय महाराज. कुठं आहे समाधान? घरात इतकी भौतिक सुख असताना सुद्धा माणसं पांडुरंगाचं नाव घ्यायला तयार नाहीत. पण दादांनी तो विचार आपल्या मुलांच्या नावातच पेरला की माझ्या जाण्यानं सुद्धा पुण्यस्मरणाला भजन कीर्तनच होतील. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
संस्कारशील जर पिढी आम्हाला जन्माला घालायची असेल तर आमच्या मुलांच्या हातात ज्ञानेश्वरी आणि गाथाच आम्हाला द्यावी लागेल. कारण जगाच्या पाठीवरती जगाच्या पाठीवरती आज अशी स्थिती आहे संप्रत घडीला की आज मुलं आमची असुरक्षित आहेत. आज आमच्या मुलांना संस्काराची वानवा आहे. आज बत्तीस वर्षाच्या मुलीची धिंडवडे दिल्लीत काढले जातात आणि तिचा प्रियकर तिच्या देहाचे छत्तीस तुकडे करून एका बॅगेत भरतो मंडळी. आणि तरीही त्या मुलाला मुलीला स्वतःची संस्कृती, स्वतःचा धर्म कळायला तयार नाही मंडळी. बाप कशाला म्हणतात? बापाची व्याख्या काय आहे? हा नाशवंत देह जाणार सकळ सकळ जाणार आहे, काहीच राहणार नाही. पण बाप कशाला म्हणतात? जगात श्रीमंत माणूस कोण? जगात श्रीमंत माणूस कोण? तर तो जगातला श्रीमंत माणूस की जो स्वतःच्या अब्रूला घाबरतो मंडळी. हा जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, लक्षात ठेवा. अब्रुदार माणसं जी असतात ती स्वतःच्या अब्रूला घाबरत असतात. पण या देशातला संस्कार आज तमाशासारखा नाचायला लागलेला आहे. कुणीतरी उठावं महाराजांनी सांगावं की मुसलमानांच्या मशिदीचे भोंगे बंद करा.
पण आज सांप्रत घडीला आमच्या संस्कृतीच्या मृत्यूची घंटा वाजते. आमची पोरं कुठं हरिपाठात नसतंय. आज आमच्या झगडे महाराजांचे आभार मांडा की पहाटे रोज या मुलांना घेऊन ते हरिपाठ काकडा करतायत. मंडळी, आज तुमची आमची मुलं ही I T क्षेत्रामध्ये इंजिनियरला जरी शिकत असली तरी आज ती स्वतःच्या बापाला सांभाळतायत का याचा विचार करा. परवा याच आपल्या सातारा तालुक्यातल्या महागाव गावी असणाऱ्या एका वृद्धाश्रमात मी व्याख्यानासाठी गेलो होतो. ते सगळे छिन्न विछिन्न असलेले चेहरे पाहिले. माझ्याबरोबर बापू होते व्याख्यानाला. व्याख्यानाचा विषय होता, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. मशालीची जळून राख झाली असताना ती राखेचा बुक्का सुद्धा कपाळाला लावून त्या माणसांचे डबडबलेले डोळे माझं व्याख्यान ऐकत होती. ती माणसं ज्या वेळेला मी पाहिली, व्याख्यान संपलं, लोक आली महाराज महाराज करत. महाराज मला तर अहो बत्तीस हजार पेन्शन आहे, पण माझं पोरगं मला बघायला सुद्धा येत नाही हो. आज आपल्या देशाच्या संस्कृतीची घंटा वाजायला लागली आहे मंडळी. आज आपल्या मुलांना विधायक मार्गाकडे नेत असताना, संस्कारशील मार्गाकडे नेत असताना, आध्यात्मिक मार्गाकडे नेत असताना आज आपल्या धर्माचं पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, ही तुकोबारायांची उक्ती आज वाढवताना आम्हाला नाही दिसत. समर्थ एका ठिकाणी सांगतात महाराष्ट्र धर्म वाढवावा, पण हा स्वैराचार स्वातंत्र्याच्या दृष्टीनं पुढं जात असताना आम्ही त्याला स्वैराचारात रूपांतरित करत आहोत. बाप रिटायर झाला, घरात घर भरून गुच्छ आले होते मंडळी. त्या गुच्छाकडे पाहत तो एकटक पत्नीला घेऊन बोलत होता. पत्नी म्हणते, साहेब पोलीस खात्यातनं तुम्ही रिटायर झाला, हे गुच्छाकडे काय बघताय? अगं काल परवापर्यंत निरोप समारंभाच्या आधी दारात गाडी उभी असायची का, आता माणसं नाही. अहो मी गाथेत वाचलंय, नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. या फुलांमध्ये कुठं गुंतून राहताय हो? इतक्यात करकन दार वाजलं. मुलगा पुढं आला आणि सांगितलं, बाबा बाबा हो, प्रॉव्हिडंट फंडचे पैसे काढायला आपल्याला जायचे. अरे कालच की रे माझा निरोप समारंभ झाला, आता थोडं तरी विसावा घ्यावा म्हणतो. नाही, माझ्या गाडीतून चला, आपण जाऊ, तुम्ही फक्त सही करा तिथं. दोघंही ऑफिसला गेले, सही केली, पैसे आले. दोन्ही मुलाला आणि मुलीला पैसे वाटून टाकले. राहिलेलं जे घर होतं तेही मुलाच्याच नावावरती करून टाकलं. आता फक्त उनीपुरी काही पेन्शन राहिली होती. काही महिने गेले, लाचार झालेला मुलगा परत घरी आला आणि सांगितलं, बाबा एक दोन सह्या हव्या आहेत तुमच्या, तुमच्या डायबिटीजच्या आणि बीपीच्या गोळ्या घेऊन आलोय हो मी. ते गोळ्याची पिशवी ठेवली आणि ज्या पिशवीच्या हातानं बाबांनी पिशवी हातात घेतली त्याच हातातली पिशवी परत त्यानं घेऊन बाजूला ठेवली आणि त्याच हातानं पुन्हा एकदा सही घेतली आणि स्वतःच्या बापाच्या पेन्शनवरती सुद्धा मुलानं कर्ज काढलं. म्हणजे बाबा भागी होता, साहेब म्हणून त्याचा पूर्ण रुबाब होता, पण आता निवृत्तीनंतर गुलाल बुक्क्यांसारखं सगळं जीवन उधळून टाकायचं हे एकच त्यानं ठरवलेलं होतं. घरी एक पत्र आलं आणि पुन्हा चार सहा महिन्यानं पत्र आलं, तुम्ही काढलेल्या पेन्शनचे हप्ते थकलेले आहेत. माझ्या पेन्शनवर कुणी कर्ज काढलं म्हणून बाप बँकेत गेला. बँकेला विचारलं, अहो माझ्या ह्याच्यावर कर्ज कुणी काढलं? बँकेनं त्याची स्लिप बाहेर काढली आणि त्यांचीच सही त्यांना दाखवली. तुमचीच सही ना. पोलिसी खका असणारा बाप पण मांजरासारखा खाली खुर्चीवरती बसला. बायकोने गच्च हात धरला. घाबरू नका, इथं असंच आहे हो, इथली मुलं आता अशीच आहेत. अगं सशासारखी गोड माझी मुलं, त्यांच्या गांधा खांद्यावरती खेळलेली मुलं, आणि त्यांनीच आपला हा घात करावा. दोघंही घरी आले. इतक्या दारात एक टेम्पो उभा राहिला. बाहेर येता का बाहेर? का हो, काय झालं? साहेब, तुमचं घर सुद्धा आता तुमच्या नावावर नाही, विकलंय हो तुमचं घर. दोघंही आदाश होऊन नट सम्राटासारखे घराच्या बाहेर पडले. वाड्या वस्त्यावर वळचणीला उभी राहत होती. आता हा साहेबी रुबाब असणारा बाप ज्या टपरीवरती चहा प्यायचा त्या टपरीवरचा माणूस, ओ ओ बाबा उठा, अहो सकाळ झाली की इथं कुठं टपरी शेजारी झोपला. डोळे चोळत चोळत वर पाहतो, टपरीवाला अवाक होतो, साहेब साहेब तुम्ही, तुमच्यावरती ही वेळ आली. असतो रे भगवंतानं लिहिलेला अध्याय. आपली पिढी जर अशी जन्माला आली तर जी टपरी एक काळी आपल्याला सॅल्यूट मारते त्याच टपरीच्या वळचणीला कधीतरी येऊन झोपावं लागतं रे. नाही साहेब, साहेब तुम्ही इथं खुर्चीवर बसा. नाही रे, आयुष्यभर मान मरातब मिळाला पण सगळा पोरानं व्यसनाच्या पायात धडेला लावला. त्या कान चावलेल्या मुलाची गोष्ट ही मला सांगायची की पोरानं आईचा कान चावला, कारण याच कानानं लहानपणी तू माझ्या चोऱ्या ऐकत होतीस, आता नाही त्या ऐकायला मिळाल्या. दोघंही एका वडाच्या झाडाखाली आली आणि साहेबांच्या पत्नीनं पोतडीत आणलेली गाथा काढली. हीच ती गाथा जी माणसांच्या मनाला तरायला लावते. हीच ती गाथा संकटात वेदनेत सुद्धा माणसाला स्थितप्रज्ञ म्हणून उभी करते. त्या गाथेला उराशी बाळगून दोघंही त्या वडाच्या झाडाखाली निश्चित पडतात. आता घर नव्हतं, दार नव्हतं, बँक बॅलन्स सुद्धा उरला नव्हता. रस्त्याला सॅल्यूट करणारी माणसं फक्त डोळ्यांच्या नजरांना आणि बळकटलेल्या कपड्यांना बघत होती. पण तुकोबांची गाथा पुन्हा पुन्हा त्यांच्या माथ्याच्या उशाशी बसली होती. नश्वर देह आहे ना, नाशवंत देह, जाणार सकल आयुष्य खातो काळ. सावधान व्हा, कारण हे इथलं काहीच आपल्या बरोबर येत नसतं. पण आज या राम गणेशकर कुटुंबासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. स्वतःच्या पित्याला जाण्यानंतर सुद्धा या चारही भावंडांनी एकत्र येऊन या कथेतल्या साहेबांच्या डोक्यावरती पुन्हा गाथेचा अभंग ठेवला आणि पुन्हा पुन्हा सांगितले, अहो अशीच मुलं नाही जन्माला येत, त्यांच्यावर जर संस्कार केले, सदाचार दिला, परमार्थ दिला, अध्यात्म दिलं, तर तीही मुलं स्वतःच्या आयुष्यात सावधान होतात.
तसेच या कुटुंबातली मुलं ही सदाचारी होऊन आपल्या पित्याच्या पुण्यस्मरणानिमित्त तुम्हाला आम्हाला पुन्हा पुन्हा, अहो तुकोबारायांचा तर अधिकार काय मंडळी, किती यातना, किती दुःख ज्ञानोबारायांना, किती यातना, किती दुःख. जगाच्या पाठीवरती सगळ्यात जास्त दुःख कुणाला मिळालं असेल तर ते ज्ञानोबारायांना. त्यांच्या इतकं दुःख कुणाला नाही. स्वतःचा बाप संन्यस्त म्हणून त्याला आत्महत्या करावी लागते. आज आम्ही ज्ञानोबारायांचा रथ चांदीचा केलाय, पण त्या काळामध्ये ज्ञानोबारायांच्या झोळीत सुद्धा अन्न न मांडणारे आम्हीच माणसं आहे. आज आळंदीवरून पंढरपूरला लाखाचा जनसमुदाय जातो. माऊलींचा घोडा अश्व पुढे धावत असतो, त्या अश्वांच्या टाफाला सुद्धा, घोड्याच्या पायाच्या मातीला सुद्धा लोक नतमस्तक होतात. पण त्याच ज्ञानोबारायांना जिवंतपणी, अर्थात ज्ञानोबाराय हे संजीवन आहेत. आज ते देहानं नसले तरी विचारांनी आज तुमच्या माझ्यामध्ये आहे. तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे. एकच मरण आम्हाला पुराय की ज्या मरणामध्ये जन्माला येऊन संत आम्हाला कसं जगायचं हे सांगून गेले, आणि आम्ही मात्र स्वतःच जीवन घडी घडीला बुडवत गेलो. बुडती हे क्षण न देखवे डोळा, येतो कळवळा. ती तुकोबारायांची गाथा इंद्रायणीत बुडवत असताना तुकोबारायांच्या जीवनाची झालेली विव्हळता, व्याकुळता, विरहता तुम्हाला मला आजच्या पुण्यस्मरणाला हेच सांगत राहते. देह नश्वर आहे, नाशवंत आहे, तो जाणार आहे रे, पण कधीतरी आयुष्यात कळू दे कशाला जन्माला यायचं. नोकऱ्या चाकऱ्या करणारी अनेक माणसं जन्माला येतात रे. किती एक ते जन्मले आणि मेले, समर्थ सांगतात. किती ते जन्माला आली आणि किती माणसं आतापर्यंत गेले, पण तुझ्या तरी जीवनात मरावे परी कीर्ती रूपी उरावे. ती कीर्ती स्वतःच्या जीवनाची लिहित लिहित पुढे जा. मंडळी, हा देह नश्वर आहे, नाशवंत आहे, तो सकळ जाणार आहे, पण या नाशवंत देहाला शाश्वत मार्ग मिळावा हेच तुकोबाराय सांगतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नाशिवंत दे जाणार सकळ, नाशिवंत दे जाणार सकळ, नाशिवंत दे नाशिवंत जाणार नाशिवंत जाणार सकळ, नाशिवंत जाणार सकळ, नाशिवंत जाणार सकळ, नाशिवंत जाणार. आयुष्य खातो काळ सावधान सावधान सावधान. आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान. नाशिवंत जाणार सकळ, नाशिवंत जाणार सकळ. हो.